नमस्कार मित्रांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. त्या गोष्टीचे नाव आहे कावळा आणि माठ. एके दिवशी एक कावळा खूप तहानलेला होता. तो पाणी शोधत इथे तिथे फिरत होता, पण त्याला काहीच पाणी सापडत नव्हते. शेवटी त्याला एका झाडाखाली एक माठ दिसला. कावळा माठाजवळ गेला आणि त्याने माठात डोकावून पाहिले, परंतु माठात खूप कमी पाणी होते आणि त्याचे तोंड पाण्यापर्यंत पोहोचू शकत नव्हते. कावळा विचारात पडला, आता मी काय करू? त्याने चारही बाजूंनी पाहिले आणि त्याला काही छोटे छोटे दगड दिसले. त्याला एक युक्ती सुचली. तो एक एक दगड उचलून माठात टाकू लागला. प्रत्येक दगड माठात टाकताना पाणी थोडे थोडे वर येऊ लागले. शेवटी माठातील पाणी इतके वर आले की कावळ्याचे तोंड पाण्यापर्यंत पोहोचले. कावळ्याने ते पाणी पिऊन आपली तहान भागवली. तात्पर्य, संयम, बुद्धिमत्ता आणि कष्ट यांच्या सहाय्याने कोणतीही समस्या सोडवता येते. कधीही हार मानू नका. युक्ती वापरून आपल्या समस्येचे निराकरण करा.